नमस्कार, अनुवाद आपला न्यूज तर्फे मी रेणुका गायकवाड. स्मार्ट सिटी नाशिकमध्ये वाहतुकीचे वाजले तीन तेरा. कुंभमेळ्याच्या नियोजित बैठका व दौरे यामध्ये व्यस्त वाहतूक उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांचे नाशिककरांकडे दुर्लक्ष. परिणामी नाशिककरांना रोजच सहन करावा लागतोय मनस्ताप. आज दिनांक पंचवीस जून रोजी नेहमीप्रमाणेच बंद सिग्नलचा फटका हा नाशिककरांना बसला. नाशिक पुणे महामार्गावरील विजय ममता सिनेमागृह येथील सिग्नल अनेक तास बंद असल्याने चहूबाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. विशेष म्हणजे यावेळी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नसल्याचे निदर्शनात आले. गेल्या अनेक महिन्यापासून नाशिक शहरामधील महत्त्वाचे सिग्नल अचानक बंद होतात. परिणामी वाहतुकीचा खोळंबाही होतो व नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. चालकांचे संभ्रम निर्माण होऊन अनेकदा अपघात झाल्याच्या घटनाही निदर्शनात आल्या आहे. शहरातील अनेक महत्त्वाच्या थांब्यावरील वाहतूक पोलीस कर्मचारी अचानक गायब होतात. वातानुकूलित कार्यालयामध्ये बसून सीसीटीव्हीद्वारे शहराची निगराणी करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना नाशिककरांच्या जीवाची पर्वा असल्याचे दिसत नाही. कुंभमेळ्यामध्ये नाशिक शहराची वाहतूक सुरळीत व सोयी सुविधांनी युक्त असावी यासाठी शासनाकडे भरमसाठ निधीची मागणी करणारे अधिकारी सद्य परिस्थितीवर काय तोडगा काढणार याचीच वाट नाशिककर पाहत आहे. वाहतुकीचे नियम मोडले म्हणून नाशिककरांकडून भरमसाठ दंड वसूल करणाऱ्या वाहतूक विभागाच्या या ढिसाळ कारभाराला जबाबदार कोण, असा संतप्त सवालही नाशिककरांकडून वेळोवेळी उपस्थित केला जात आहे.